नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. gurulilaamrut यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही हा व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. महाशिवरात्रीचा उपवास करताय, कसा असावा तुमचा आहार, उपासाला काय खावं आणि काय खाऊ नये, तर चला जाणून घेऊया. शिवभक्त वर्षभर ज्या महाशिवरात्रीची वाट पाहत असतात तो दिवस आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देश महादेवाचा हा महान उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतो. शिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्रीचा हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि पदार्थ खाऊ नये याविषयी आपण जाणून घेणार आहोत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहे. उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. आता महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत याबद्दल जाणून घेऊया. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलच वापरावे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते.
फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. आता महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नये? महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर बिना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सेंधव मीठ वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार देखील वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नये. अनेकांना बोटे मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीला बोटे मोडू नये. केस कापू नये. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव.